कांदा निर्यात बंदी अंगलट येत असल्यानं सरकारनं निर्यात बंदी उठवली, पण कांद्याचे भाव वाढणार नाही याची देखील काळजी घेतली. तरीही सरकारनं निर्यात बंदी उठवल्याचा शेतकऱ्यांना किती फायदा होतोय हे सरकार ठासून सांगत आहे. यासाठी कांदा निर्यात सरकारची कांदा खरेदीची प्रचार करत आहे. मग खरंच सरकारच्या कांदा निर्यात बंदी उठवल्याचा आणि खरेदीचा शेतकऱ्यांना फायदा होतोय का? आतापर्यंत देशातून किती कांदा निर्यात झाला याची माहिती आता मी सांगणार आहे. नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमच्या AgriCola वर. आम्ही दररोज शेत पिकांचे बाजारभावांचे वेगवेगळे माहिती विषयक व्हिडिओ तुमच्यासाठी आणत असतो. कांदा संदर्भात देखील रोज अपडेट देत असतो. तुमचा देखील आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. परंतु अजूनही काही असे व्ह्युअर्स आहेत ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेले नाहीये, तर राहिलं असेल तुमचंही तर आत्ताच करून घ्या. वळूयात मूळ विषयाकडे. सरकारने डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये निर्यात बंदी लावली होती. त्यावेळी ग्राहकांची ओरड निवडणुकीच्या काळात होणार नाही याची काळजी सरकारने घेतली. त्यामुळे कांदा उत्पादक कमालाचे नाराज झाले. उघडपणे शेतकरी नाराजी व्यक्त करू लागल्याने मतासाठी वाटेल ते करणाऱ्या सरकारची झोपच उडाली. त्यामुळे किमान कांदा उत्पादक पट्ट्यात मतदान होण्याच्या आधी सरकारने निर्यात बंदी उठवली. सरकारने चार मे रोजी कांदा निर्यात बंदी उठवल्यानंतरही घोळ सुरूच होता. विशेष म्हणजे भाव वाढणार नाही याची सविस्तर काळजी सरकारने घेतली, कारण सरकारनं कांदा निर्यातीवर पाचशे पन्नास डॉलर प्रति टनांचं किमान निर्यात मूल्य लागू केलं. तसंच त्यावर चाळीस टक्के निर्यात शुल्क लावलं आणि त्यामुळे भारताचा कांदा ऐंशी रुपये किलो झाला. आंतरराष्ट्रीय बाजारात आपल्यापेक्षाही कमी भाव असल्याने निर्यात कमी झाली. अपेक्षेपेक्षा निर्यात कमी होत असल्याने भाव दबावातच राहिले. सरकार मात्र कांदा निर्यात बंदी उठवल्याचा मास्टर स्ट्रोक भासण्याचा केविलवाणा प्रयत्न करते. खुद पंतप्रधान मोदी यांनीही नाशिकच्या सभेत निर्यात बंदी उठवल्याने शेतकऱ्यांना किती फायदा होतोय हे सांगितलंय. प्रशासनानेही कांदा निर्यात बंदी उठवल्यापासून आजपर्यंत पंचेचाळीस हजार टन कांदा निर्यात झाल्याचं सांगितलं. पण खरं तर निर्यात बंदी उठून आता पंधरा दिवस होऊन गेले. दरवर्षी या काळात महिन्याला किमान दोन लाख ते अडीच लाख टन कांदा निर्यात होत असतो. म्हणजेच सध्या सरासरीपेक्षा वीस टक्केही निर्यात झालेली नाहीये. तरीही सरकार निर्यात बंदी उठवल्याने शेतकऱ्यांच्या जीवनात किती मोठा बदल झाला हे सांगत सुटले. दुसरं म्हणजे आपले पंतप्रधान सांगत सुटले की आम्ही पाच लाख टन कांदा खरेदी करत आहोत आणि यामुळे शेतकऱ्यांना जास्त फायदा होत आहे, असाही दावा पंतप्रधान आणि सरकारचे शिलेदार करत आहे. पण प्रत्यक्षात नाफेडची कांदा खरेदी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतच नाही. सरकारने यापूर्वीही खरेदी केली नाही, पण या खरेदीचा शेतकऱ्यांना फायदा झालाच नाही. खरेदी करणाऱ्या मध्यस्थ संस्थाच कांदा खरेदीत मालामाल झाला होता. यंदाही तसंच होत आहे. नाफेडची कांदा खरेदी सुरू झाली, पण नेमकी खरेदी कुठे होते, कशी होते याची माहिती शेतकऱ्यांना देखील नाहीये. काही शेतकऱ्यांनी नावं न सांगण्याच्या अटीवर सांगितले की सरकारने कांदा खरेदी करू अशी घोषणा सरकारने यापूर्वीच केली होती. किंबहुना सरकार खरेदी करेल असा अंदाज एक ते दोन महिन्यांपासून बांधला जात होता. त्यामुळे नेहमी नाफेडसाठी कांदा खरेदी करणाऱ्या बहुतांशी संस्थांनी आधीच दहा ते बारा रुपयांनी कांदा खरेदी केला. त्याचा स्टॉक सध्या त्यांच्याकडे आहे. आता आपल्या जवळच्या शेतकऱ्यांच्या नावाने पावत्या फाडून बिल काढले जाईल. ही कांदा खरेदी बाजारभावाने होत आहे. त्यामुळे या संस्था किलो मागे किमान पाच ते सहा रुपयांचा नफा कमवतील असं देखील शेतकऱ्यांनी सांगितलंय. त्यामुळे सरकार कांद्याच्या धोरणाबाबत जो दावा करत आहे त्यात काडीचेही तथ्य नाही. सरकारचं धोरण आजही शेतकऱ्यांचं मरण करत आहे. आजही कांदा निर्यात बंदी असताना ज्या पातळीवर होता त्याच भावाने कांदा विकला जात आहे. म्हणजे सरकारची निर्यात बंदी उठवल्याचा आणि बाजारभावाने कांदा खरेदीचा शेतकऱ्यांना काहीच फायदा होत नाही, हे मात्र निश्चित आहे. बाकी या संपूर्ण प्रकरणाबाबतीत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.